एका छोट्याशा गावात लाली नावाची मुलगी राहत होती. तिला फुलं, झाडं आणि निसर्ग खूप आवडायचा. दररोज ती अंगणात मातीशी खेळायची आणि नवी झाड लावायची. एके दिवशी ती बाजारात गेली. एका म्हाताऱ्या आजोबांनी तिला एक छोटंसं बीज दिलं आणि म्हणाले, "बाळ, हे जादूचं बीज आहे. पण ते फक्त मनापासून पाणी घातलंस तरच उगवेल." लालीने आनंदाने बीज घेतलं आणि घरी आली. दुसऱ्या दिवशी तिने त्या बीजाला पाणी घातलं, पण काहीच झालं नाही. तिसऱ्या दिवशी सुद्धा नाही. ती थोडी नाराज झाली, पण हार मानली नाही. दररोज सकाळी उठून ती बीजाजवळ जाऊन म्हणायची, "चला, माझं छोटं बीज, तू उगव ना." असं करत करत 7 दिवस गेले आणि आठव्या दिवशी काय झालं माहीत आहे का मुलांनो? त्या बीजातून एक छोटंसं हिरवं रोपटं बाहेर आलं. लालीचा आनंद गगनात मावेनासा झाला. ती रोज पाणी घालू लागली आणि गाणं गाऊ लागली. काही दिवसांत ते रोपटं मोठं झाड झालं. पण हे साधं झाड नव्हतं. त्या झाडावर रंगीत फुलं, सुवासिक पाने आणि लहान लहान चिमण्या येऊ लागल्या. सगळं गाव म्हणालं, "वा, लालीच्या मेहनतीचं फळ बघा." लाली हसून म्हणाली, "हे जादूचं बीज नव्हतं. ही माझ्या मेहनतीची आणि प्रेमाची जादू होती."